नमस्कार, मी vikrambhave. बंधूनो, राष्ट्रभक्त अधिवक्ता समिती या हिंदुत्वनिष्ठ देशभक्त वकिलांच्या संघटनेने पुण्यामध्ये एका विशेष परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. या परिसंवादाचा विषय आहे वाढता अर्बन नक्षलवाद आणि जनसुरक्षा कायदा. पुण्यामध्ये टिळक स्मारक मंदिरात 19 ऑगस्ट 2025 या दिवशी संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. विशेष म्हणजे या परिसंवादासाठी भाजपचे प्रवक्ते श्री माधव भंडारी, लेखक आणि व्याख्याते श्री अभिजित जोग, तसंच पुण्याचे माजी सहाय्यक पोलीस आयुक्त भानुप्रताप बर्गे, त्याचप्रमाणे हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर आणि हिंदू जनजागृती समितीचे श्री सुनील घनवट हे सगळे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याकडून आपल्याला अर्बन नक्षलवाद आणि जनसुरक्षा कायदा या सगळ्याविषयी भरपूर अशी मोलाची माहिती मिळणार आहे. मीही त्या परिसंवादामध्ये आहेच, पण आता ज्यांचा उल्लेख केला ते सगळे विद्वान तिथे असणार आहेत, त्यांच्याकडून खूप महत्त्वाची माहिती आपल्याला मिळेल. तेव्हा आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण अवश्य या परिसंवादाला उपस्थित राहावं. धन्यवाद.